राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपलं काय आहे ते रेसिपी आहे, मसाला ताक बनवायचे आपल्या घरच्या ताकाचं. आता ऊन तापायला लागलं, थोडं थोडं उन्हाळा लागला, सगळ्यांना असं वाटतं मसाला ताक पेवाव, थंड थंड पेवाव. तर मग आपण आज बनवणार आहे घरचं दही, दह्याचं घरी बनवलेलं ताक आणि बाकी सगळं म मसाल्या ताकाला घेतलेलं साहित्य. बघा, आता इथं दही आहे, काल टाकलेलं होतं मी दही बनवायला. मैत्रिणी, किती छान झालं बघा. आणि मी फ्रीजमध्ये ठेवत नाही आहे, इथं ताटात पाणी ठेवलेलं होतं थंड राहण्यासाठी. मी फ्रीज वापरत नाही मैत्रिणींनो. बघा आता दही किती छान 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 झालं मस्त. आता आपल्याला याचं ना ताक बनवायचं आहे. थंडगार राहतं असं पाणी ठेवलं ना मी खाली ताटामध्ये. तर आता त्याला लागणारं साहित्य, इथं पुदिना आहे मस्त फ्रेश फ्रेश ताजा ताजा. इथं एक दोन हिरव्या मिरच्या आहे, अद्रकीचा तुकडा आहे आणि थोडीसे जिरे आहे. आपल्याला आता हे लागणारे साहित्य मसाल्या ताकाला. आता आपण काय करायचं, हे माठातलं पाणी टाकलं मी थंड थंडगार, थंड व्हायसाठी ताक. आता याला ताक करून हलवून घेते. असं मसाला ताक घरचं करून बघा मैत्रिणींनो. आता इथं जिरे थोडीसे आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त नाही करपायचे, थोडीसे नॉर्मल. आता इथं हिरवी मिरची, अद्रकीचा तुकडा आणि पुदिन्याची पानं धुवून घेतले मी याच्यामध्ये. आता आपल्याला कुटून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला जिरे ॲड करायचे. जिरे आपले भाजून झाले, आता मी त्याच्यामध्ये जिरे ॲड करून घेतले. आता हे छान मस्त मी कुटून घेणार. झालं आपलं कुटून मैत्रिणींनो. या जर मसाल्या ताकाची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मैत्रिणींनो, कमेंट करा. आता इथे मीठ टाकलं मी, शेंदा मीठ वापरत जा मैत्रिणी. आता मी शेंदा मीठ टाकलं आहे याच्यामध्ये, ते टाकून दिलं आपण कुटून घेतलेलं. बघा असं छान मस्त आपलं मसाला ताक घरी बनवलेलं झालं रेडी. तुम्ही पण असं करून पिऊ शकता, प्या. सरासरी तर मी बाहेरचं टाळतेच मैत्रिणींनो.